दिनांक 19 मे 2025 सोमवार रोजी झालेल्या मुसळधार पाऊस व वादळामुळे पिंपरी गाव व पिंपरी कॅम्प परिसरातील वीज पुरवठा 220 केव्ही चिंचवड उपकेंद्र येथून निघणाऱ्या 22 केव्ही उच्चदाब विद्युत वाहिनीवर टाटा कंपनीमध्ये भले मोठे झाड कोसळून पडल्याने वीज पुरवठा खंडित झालेला होता. महावितरण कर्मचारी यांनी युद्ध पातळीवर काम करून सदर परिसरातील विद्युत पुरवठा पूर्ववत केला.